स्थळ नांदणी जैन मठ, कोल्हापूर. गेली तीन दशकाहून अधिक काळ जैन धर्मीयांच्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात वास्तव्य. तिचा तेलंगणातील एका मिरवणुकीत सहभाग. तिच्या कमरेवर व कोपरावर खोल घाव, पायांची विकृती, सूज व वाढलेली नखे आणि शारीरिक दुर्बलता. पेटाचा मठावर आरोप, जामनगरला पाठवण्याचा विरोध, हजारो नागरिकांचा शांतीपूर्ण मूकमोर्चा. नांदणी मठाची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. अखेर तिला जामनगर येथील केंद्रात नेण्याची परवानगी कायम. यावरून तुम्हाला कळलंच असेल आज आपण महादेवी हत्तीन हिच्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. मी साक्षी आणि तुम्ही पाहत आहात TV NXT MARATHI. सहा वर्षाची महादेवी हत्तीनीला मूळ कर्नाटक जंगलातून आणलं होतं. आता तिचं वय छत्तीस. दररोज दहा किलोमीटर चालायचं असा तिचा रोजचा व्यायाम असायचा. यामुळे लोक तिला ओळखू लागले. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड अशा ठिकाणी ती फिरायला जायची. त्यामुळे या गावातले सर्व लोक तिला ओळखू लागले होते. हे सर्व तिला खायला देऊ लागले आणि पैसेही देऊ लागले. या हत्तीनीची ओळख फक्त मठापुरती मर्यादित नव्हती, तर हत्तीनीवर गावातल्या प्रत्येकाचा जीव होता. मठात येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या डोक्यावर सोंड उंचावून ठेवणं, मान हलवणं यामुळे प्रत्येकाच्या मनात एक वेगळं स्थान तिनं केलं होतं. पण इतकंच नाही तर मठाची सतरा एकर जमीन या हत्तीच्या चाऱ्यासाठी आरक्षित ठेवण्यात आली होती. यात तिला खाण्यायोग्य मका, ऊस, गवत हे तिच्या चाऱ्यासाठी ठेवलं जायचं. तिच्या आहाराचा खर्च एक लाखापर्यंत व्हायचा. दर तीन ते सहा महिन्यांनी तिची आरोग्य तपासणी व्हायची. आसपासच्या गावात असो किंवा समाजात कोणताही धार्मिक कार्यक्रम असला की या हत्तीनीला आवर्जून त्या धार्मिक कार्यक्रमासाठी नेलं जायचं. मिरवणुकीचं खास आकर्षण महादेवी होती. या हत्तीसाठी सगळं गाव एकवटलं होतं. या गावाला ही हत्तीन आपल्यापासून लांब जाऊ द्यायची नव्हती. बाराशे वर्षाची परंपरा असलेला नांदणी येथील परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ प्रसिद्ध आहे. या मठाकडे पूर्वार्धी काळापासूनच हत्ती आहे. एका बाजूला प्राण्यांच्या गुणवत्तापूर्ण जीवनाच्या हक्काचा आणि धार्मिक विधीसाठी हत्तीच्या वापराच्या हक्काचा संघर्ष असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावे लागले, असे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने बुधवारी नोंदवले होते. त्यानुसार नांदणी येथील महादेवी हत्तींला गुजरात येथे दोन आठवड्यात पाठवण्याची परवानगी दिली आहे. मात्र नांदणी मठाची बाराशे वर्षाची परंपरा असल्याने सुप्रीम कोर्टात धाव घेऊन हत्तीन नांदणी मठाकडे राहण्यासाठी सोमवारी याचिका दाखल केली आहे.
परंतु तिच्या वयामुळे तिला शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याचे अनेक वेळा निदर्शनास आलं आहे. हे संस्थान महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागात सुमारे बारा वर्षाचा इतिहास असलेला एक प्रमुख धार्मिक केंद्र म्हणून ओळखला जातो. मठात चारशे वर्षापेक्षा जुन्या काळातील हत्ती सांभाळण्याची परंपरा आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा आणि इतर जैन विधींमध्ये हत्ती महादेवी विशेष मानाने धार्मिक प्रक्रियेत वापरली जात होती. ती मठाधिपती आणि आसपासच्या गावांमधील धार्मिक विधींमध्ये वापरली जाणारी हत्ती नव्हती, तर समर्पित धार्मिक कार्यासाठी मानली जायची. प्राणी हक्कांसाठी कार्यरत असलेली पेटा यांनी मठावर आरोप केला की त्यांनी वन विभागाची आवश्यक परवानगी न घेता महादेव हत्तीणीला तेलंगणातील एका मिरवणुकीत सहभागी केलं. या कारणास्तव प्राण्यांच्या कल्याणाचा प्रश्न गंभीर झाला. या आरोपांच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाने एक हाय पॉवर कमिटी स्थापन केली. या समितीने जून आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये महादेवीची तपासणी करून अहवाल सादर केला. या अहवालानुसार तिच्या कमरेवर व कोपऱ्यावर खोल घाव, पायांची विकृती, सूज व वाढलेली नखे आणि शारीरिक दुर्बलता स्पष्टरित्या आढळली. न्यायालयाने नमूद केले की धार्मिक विधीसाठी हत्तींचा वापर मानवी हक्कांच्या नावाखाली होणार नाही. मानव धर्मपेक्षा प्राण्यांचा दर्जेदार जीवनाचा हक्क अगदी हवा हे स्पष्ट सांगण्यात आलं. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय देण्यात आला. स्थलांतरणाचा मुंबई उच्च न्यायालयाने जामनगर गुजरात येथील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्ट या विशेष हत्ती पुनर्वसन केंद्राकडे महादेवीला दोन आठवड्यांच्या आत स्थलांतरित करण्याचा आदेश दिला. खाजगी अभयारण्याने तिला दत्तक घेण्याची तयारी दर्शवली होती. स्थानांतरणासाठी महाराष्ट्र आणि गुजरातच्या मुख्य वन्यजीव अधिकाऱ्यांनाही आवश्यक परवानग्या घेण्याचे आदेशही त्याच निर्णयामध्ये नमूद आहेत. मठाच्या धार्मिक सक्रियतेमुळे आणि हत्तीन बचाव समितीच्या सातशे त्रेचाळीस आणि सातशे अठ्ठेचाळीस गावांच्या नागरिकांचे नव्याने आंदोलनाला सुरुवात केली. त्यांनी जामनगरला महादेवीला पाठवण्याचा विरोध केला. गाव बंद ठेवून हजारो नागरिकांनी शांतीपूर्ण मूक मोर्चा काढला. ही भावना तीव्र होती की हत्ती देणार नाही या विरोधाला स्थानिक नेता व जैन समाजाने समर्थन दिले. त्यामुळे मठ संस्थानने मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि नांदणी मठाची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थलांतरणाचा निर्णय कायम ठेवला. मठाला महादेवीला जामनगर येथील केंद्रात नेण्याची परवानगी कायम राहिली आहे. कोर्टाने स्पष्ट केलं की प्राण्यांच्या गुणवत्तापूर्ण आयुष्यासाठी धार्मिक अधिकारांपेक्षा उच्च प्राथमिकता दिली जाते.
आजची महादेवीची जीवनस्थिती काय आहे तर तिचा तीस वर्षाचा मठात ताबा होता. महादेवी हत्तीन एकोणीसशे ब्याण्णव पासून नांदणी मठातून व्यवस्थापित होती. तिच्याशी जोडलेली धार्मिक व सांस्कृतिक परंपरा असतानाही तिच्या आरोग्याच्या बाबतीत तक्रारी समोर आल्या होत्या. वृद्धावस्था व संधिवात बाधा, पायांच्या विकृती, अचानक घाव व दोरींनी नियंत्रित करणे यामुळे तिच्या शारीरिक व मानसिक स्थितीवर विपरीत परिणाम झाला होता. वरिष्ठ अशा कायद्यानुसार तिच्या हितासाठी पुनर्वसन केंद्रात पाठवणे न्यायालयाने निर्धारित केले आहे. मुंबई आणि गुजरातच्या वन्यजीव विभागांनी त्वरित आणि नियमपालन पद्धतीने स्थलांतर प्रक्रियेचं आयोजन केलं पाहिजे. राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टकडून तिच्या तपासणीसाठी वारंवार अहवाल सादर करावा, ज्यात तिच्या आरोग्यावरची प्रोफाईल स्पष्ट करावी. या प्रकरणाचा निकाल भविष्यात धार्मिक संस्थांमधील हत्ती वापर आणि प्राण्यांच्या हक्कासाठी महत्त्वपूर्ण कायदेशीर मापदंड ठरू शकतो. प्रदेशाचा विरोध, स्थानिक जैन समाज व ग्रामस्थांनी गाव बंद व मोर्चाकडून विरोध, धर्म व प्राणी कल्याण संघर्ष, धार्मिक उपयोगांपेक्षा प्राण्यांच्या जीवनाचा दर्जा, प्राथमिक धार्मिक संस्था अनेक धर्मीय विधींमध्ये परंपरागतपणे हत्तींचा वापर करतात. मात्र हत्तीच्या शारीरिक आरोग्यावर परिणाम होणे, निर्वाह व्यवस्था, दुर्लक्ष आदी बाबींचा विचार केल्यास प्राण्यांचा दर्जेदार आयुष्य प्राप्तीचा अधिकार अद्यापि महत्त्वाचा ठरतो. मुंबई उच्च न्यायालयाने यावर भर दिला. सुप्रीम कोर्टाने प्रक्रिया कायम ठेवली. हाय पॉवर कमिटी अहवाल, पेटाची तक्रार, मठवादाचा धार्मिक दावा आणि नागरिकांच्या नैतिक व सांस्कृतिक भावना यांच्या माध्यमातून न्यायालयाने शहाणपणाने हा निर्णय घेतला. महादेवी हत्तीन तिच्या आयुष्यातील शेवटचे काही दशक विवादात व हक्कांसाठी कोर्ट प्रक्रियेत गेली. हे सर्व धर्म, परंपरा आणि प्राणी हक्क या त्रिकोणाचा स्पष्ट दाखला आहे. या निर्णयानंतर महादेवीचे पूजन करण्यात आलं आणि नंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून तिची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण भावूक झाले होते. एरवी गावातील कोणताही सण उत्सव असो, महादेवी हत्तीणीला मानाचे स्थान मिळत असे आणि तिच्या उपस्थितीत जल्लोषात मिरवणूक निघत असे. मात्र कालची मिरवणूक निरोपाची होती, त्यामुळे हजारो ग्रामस्थांचे डोळे पाणावले होते. ग्रामस्थांनी जड अंतःकरणाने महादेवीला निरोप दिला. हत्तीनीलाही हे वेगळंपण सहन झाले नाही आणि तिच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. महादेवीला नेण्यासाठी गुजरातच्या वंतारामधील कर्मचारी नांदणी गावात आले. सोमवारी रात्री महादेवी जाणार हे बघता बघता आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये पसरलं आणि प्रचंड लोक जमा झाले. महादेवीला मठात आणण्यात आलं, तिची विधिवत पूजा करण्यात आली. हे सर्व सुरू असताना जमलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. तिच्या शिस्तबद्ध वर्तनामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जायची.
महादेवीसाठी आलेला प्रत्येक जण फक्त हळहळ होत होता. तो आपल्यापासून लांब जाणार या निर्णयामुळे सर्व लोक आक्रमक झाले होते. गावातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. महादेवी जशी रस्त्यावर आली तसं तिचं स्वागत करण्यात आलं, तिचं औक्षण करण्यात आलं. महादेवीचा सहवास प्रत्येकालाच हवा होता. महादेवीची ही शेवटचीच भेट आहे याची प्रत्येकाला जाणीव होत होती. बघता बघता मिरवणूक पुढे सरकत होती. महादेवीच्या निरोपाची वेळ जवळ आली होती. अशातच या मिरवणुकीला एक वेगळं वळण मिळालं. यातूनच मिरवणुकीवेळी उपस्थित काही ग्रामस्थांनी प्रचंड घोषणाबाजी देत दगडफेकीला सुरुवात केली. जमावाकडून गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींनी केलेल्या आवाहनानंतर शांततेत सुरू असणाऱ्या मिरवणुकीला गालबोट लागले. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अचानक झालेल्या गोंधळामुळे काही जण जखमी झाले. पोलीस बळाचा वापर करून मिरवणुकीत हस्तक्षेप करत पोलिसांनी महादेवीला निषेधिकेकडे मार्गस्थ केलं. या प्रकरणातून पुढे धार्मिक संस्था, नैतिक नेतृत्व व कायदेशीर यंत्रणा या सर्वांनी प्राण्यांच्या कल्याणासाठी अधिक प्रतिबद्धता राखली पाहिजे. महादेवीला जामनगरमध्ये स्थलांतर झाल्यावर तिच्या जीवनस्थितीत सुधारणा होते हीच तृतीय आशा आहे.